मुंबईत आतापर्यंतच्या ऑगस्टमधल्या सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. रविवारचा दिवस सर्वाधिक तापमानाचा म्हणून नोंद करण्यात आली आहे. ऑगस्ट महिन्यातला तेहतीस पूर्णांक सहा डिग्री तापमानाची नोंद झाली आहे. मुंबईमध्ये रेकॉर्ड ब्रेक तापमान होतं, तर पुण्यात मात्र मुसळधार पाऊस सुरू होता. तर मुंबईचं तापमान का वाढतंय आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबईत रविवारी तेहतीस पूर्णांक सहा डिग्री तापमानाची नोंद झाली आहे. ऑगस्ट महिन्यातलं हे सर्वोच्च तापमान असल्याची I am डीची माहिती आहे. तेहतीस पूर्णांक सहा डिग्री तापमान हे मुंबईच्या साधारण तापमानापेक्षा तीन पूर्णांक दोन डिग्रीनं अधिक आहे. आधी ऑगस्ट महिन्यातला सर्वाधिक तापमानाची नोंद सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली होती. मध्यम स्वरूपाच्या पावसाचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसानं उघडीप दिल्यानं तापमानात वाढ झाल्याचं I am डीचं म्हणणं आहे. मुंबईत सकाळीही उकाडा जाणवत असल्याचं उघड झालंय. सांताक्रूझमध्ये तेहतीस पूर्णांक सहा डिग्रीची नोंद, तर कुलाब्यात बत्तीस पूर्णांक दोन डिग्रीची नोंद झाली आहे.